कोर्टाने सुद्धा याच्यामध्ये निवडणूक आयोगाला अक्षरशः त्यांची कानउघडणी केलेली आहे, त्यांना खडसावलेलं आहे, काही नियम सांगितलेले आहेत, काही तात्विक मुद्दे सुद्धा सांगितलेले आहेत आणि याच्यावर कोर्टाने नेमकं त्यांच्या या ऑर्डरमध्ये काय म्हटलेलं आहे, जी ऑर्डर आत्ताच अगदीच काही वेळापूर्वी अपलोड झालेली आहे आणि म्हणून आम्हाला तुमच्यासमोर याला थोडा उशीर झाला, पण ही माहिती अपडेटेड तुमच्यासमोर ठेवणं गरजेचं होतं आणि त्यासाठी आम्ही ती माहिती घेऊन तुमच्यासमोर आत्ता लाईव्ह आलेलो आहोत. तर ही ऑर्डर जी आहे ही औरंगाबादच्या बेंच मधली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास अनेक याचिका आहेत, म्हणजे एक याचिकाकर्ते आहेत याच्यामध्ये विनोद चिंचळकर म्हणून, त्याच्यानंतर सुनीता बहेती म्हणून सुद्धा एक आहेत, सचिन विठ्ठल दगडू म्हणून जे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये पिटिशनर आहेत. रिट पिटिशन्स आहेत या जवळपास मी आता इथे याच्यामध्ये पाहते त्याच्यानुसार किमान सहा ते सात मला रिट पिटिशन्स जे आहेत त्या याच्यामध्ये पाहायला मिळत आहेत. पण अर्थात पिटिशन्स कोणी केल्यात याच्यापेक्षा याच्यामध्ये निवडणूक आयोगाने काय काय म्हटलेलं होतं आणि निवडणूक आयोगाला या सगळ्या घोळावरनं कोर्टाने काय म्हटलेलं आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता त्यातली आर्ग्युमेंट्स किंवा युक्तिवाद जे आहेत ते सगळे आपण आता वाचत बसणार नाही. ने, नेमकं कोर्टाने काय म्हटलेलं आहे ते थेट तुमच्यासमोर ॲज it is इंग्लिशमध्ये आहे ते आणि त्याचं थोड्याफार प्रमाणात मराठी भाषांतर सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवू. पहिला मुद्दा त्यातला आहे तो म्हणजे की We summarize our conclusion in narrative form. First, the Commission as a constitutional authority under Article two forty-three K and two forty-three Z A possesses the power to postpone or adjourn elections in exceptional situations to secure the purity and fairness of the polls of Nagar Parishads, Nagar Panchayats. However, in the present case, the Commission invoked this power at an unduly late stage in response to a contingency and the timing of appellate decision on nomination disputes that was foreseeable and should have been planned for. The belated exercise of power is improper and deserves to be strongly deprecated, even though we refrain from striking down the postponement orders in view of the advanced stage of the electoral process. So मुद्दा यातला पहिला जो त्यांनी मांडलेला आहे तो, कारण त्याच्यानंतर दुसरा मुद्दा सुद्धा त्यांनी सुरू केलेला आहे. <coughs> त्यांनी हे मान्य केलेलं आहे की इलेक्शन कमिशनकडे अशा पॉवर्स नक्कीच आहेत की त्यांनी जाहीर केलेली, घोषित केलेली जी निवडणूक आहे ते ते पुढे ढकलू शकतात. काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये या गोष्टी नक्कीच केल्या जाऊ शकतात. <coughs> पण त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की या परिस्थितीमध्ये इथे आता महाराष्ट्रामध्ये जे करण्यात आलेलं आहे ते नक्कीच स्वीकारण्यासारखं नाहीये, पण <coughs> तरी सुद्धा आम्ही आत्ताच्या घडीला या प्रक्रिया ज्या आहेत त्या स्थगिती त्याला देत नाही आहोत असं सुद्धा कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. <coughs> दुसरं त्यांनी म्हटलेलं आहे, secondly, the decision to postpone elections in only certain constituencies, uh, constituencies within a ward, leaving others to proceed under the original program is inconsistent with the structure of the election rules and the commission's earlier stand in writ petition.
यामध्ये सुद्धा त्यांनी असंच सांगितलेलं आहे. सो बेसिकली याचा जिस्ट असा आहे की तुम्ही निवडणुका ज्या वेळेला पोस्टपोन करताय त्यावेळेला एखाद्या नगर परिषदेतले ठराविक वॉर्ड्सच्या निवडणुका होऊ द्यायच्या आणि ठराविक वॉर्ड्सच्या निवडणुका तुम्ही नाही होऊ द्यायच्या, हे योग्य नाहीये, हे नियमांना धरून नाहीये असं सुद्धा इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांनी पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे, The fragmentation of the poll within a ward is undesirable. Henceforth, the Commission ought to ensure that if an election in one constituency of a ward is postponed, the elections in the remaining constituencies of the ward are also aligned so that the poll remains a coherent exercise. त्यांनी हे सांगितलेलं आहे की आत्ता जे केलेलं आहे त्याला ते एनिवे स्थगिती देत नाहीयेत, पण कारण की अर्धी प्रक्रिया ही ऑलरेडी झालेली आहे, पण पुढे जाऊन मात्र आयोगाने याची काळजी घेतली पाहिजे की ते एका वॉर्डमध्ये इलेक्शन होऊ देतात आणि दुसऱ्या वॉर्डमध्ये नाही होऊ देतात किंवा दुसऱ्या वॉर्डची इलेक्शन पुढे ढकलतायत, हे योग्य नाहीये आणि ह्याची काळजी ही इथे आयोगाने घेणं गरज अपेक्षित आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन त्यांनी म्हटलेलं आहे, The early declaration of results of local bodies covered by the original program while polling remains to be held in the postponed in the postponed bodies is likely to produce a uh, bandwagon effect and influence the electoral choices of voters in the latter, thereby undermining the constitutional guarantee of free and fair elections. It is therefore necessary in the interest of electoral justice that no partial results be declared. So हा सुद्धा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेला आहे की जो काल सुद्धा सांगण्यात आलेला होता. मी दोन मिनिटं लाईव्हमधनं एक छोटा ब्रेक घेते आणि फक्त पाणी पिऊन घेते कारण थोडा खोकला येतोय. हा मुद्दा मी परत एकदा तुमच्यासाठी वाचते. याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, The early declaration of results for local bodies covered by the original program while polling remains to be held in the postponed bodies is likely to produce a effect and influence the electoral choices of voters in the latter, thereby undermining the constitutional guarantee of free and fair elections. So काल सुद्धा नागपूरच्या खंडपीठाने म्हटलेलं होतं त्याच्यानुसार की एका ठिकाणचे तुम्ही निकाल जाहीर करायचे आणि त्याचा इफेक्ट जो आहे तो दुसऱ्या निकालावर किंवा मतदानावर होऊ शकतो, तर याबद्दल सुद्धा त्यांनी इथे सांगितलेलं आहे. The postponement orders issued by the Commission in respect of the concerned Nagar Panchayats and Nagar Parishads are not quashed, but the Commission's conduct in issuing them at the last minute is formally condemned as lacking in administrative foresight and constitutional responsibility. ही सगळी प्रक्रिया राबवताना ज्या पद्धतीने नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका आता तुम्ही घेतलेल्या आहेत त्या आम्ही क्वॉश करत नाही, म्हणजे त्या एक प्रकारे रद्द करत नाही, तुमची प्रक्रिया ही सुरूच राहील. पण कमिशनने, आयोगाने ज्या पद्धतीने या निवडणुका कंडक्ट केलेल्या आहेत आणि शेवटच्या क्षणाला जे सगळे बदल केलेले आहेत यातनं आयोगाची प्रशासकीय दूरदृष्टिकोनाचा अभाव त्यातनं दिसून येत आहे आणि तसंच ज्या संविधानिक जबाबदाऱ्या त्यांच्याकडे देण्यात आलेल्या आहेत त्याचाही अभाव याच्यामधनं आपल्याला दिसून येत आहे असं सुद्धा याच्यामध्ये कोर्टाने म्हटलेलं आहे. <coughs> The election shall proceed under both uh, the original and revised program, including the polls now scheduled on twenty-eighth December two thousand twenty-five for the postponed local bodies. However, the commission shall not However, the commission shall not to count votes and declare results of any Nagar Panchayats and Nagar Parishads, whether uh, falling under the original or the revised election program, until the polling and counting in all postponed local bodies are completed. So इथे हाच मुद्दा आहे की जोपर्यंत पुढच्या काउंटिंग वोटिंग होत नाही तोपर्यंत आधीच्याचं सुद्धा काउंटिंग होणार नाही. म्हणजे थोडक्यात एकवीस डिसेंबरलाच सगळ्यांचं काउंटिंग हे व्हायला हवं. पुढे त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे, for further elections the commission <coughs> the commission shall within a period of ten weeks frame and publish guidelines. इथे त्यांना हे सुद्धा सांगितलेलं आहे की पुढच्या इलेक्शन्ससाठी आयोगाने किमान दहा दिवस आधीच याबद्दलच्या काही गाईडलाईन्स तयार करणं अपेक्षित आहे. कुठल्या संदर्भात? The foreseeable contingencies such as appellate timelines are duly factored into the election calendar. <coughs> Lay down a principled uniform approach for postponement, including the treatment of multiple constituencies within a ward, minimize last minute disruptions of that kind that have occasioned these proceedings, et cetera. Further directs that the officers uh, to immediately inform any con contingencies and seek immediate guidance from the higher authority of the Election Commission so as to resolve the issue without disturbing the election program in future. So हा पूर्ण <clears throat> आपण आता आदेश जर वाचला तर याच्यातनं दिसून येत आहे की ज्या पद्धतीने कोर्टाने आता झापलेलं आहे निवडणूक आयोगाला, त्याच्यातनं सुद्धा हे दिसून येत आहे की आतापर्यंत ही जी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये जे जे टीका होत होत्या, ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या जात आहेत, यावर ज्या टीक टिप्पण्या ठेवल्या जात होत्या राजकीय पक्षांकडनं सुद्धा, त्याच्यामध्ये कुठेतरी कोर्टाने सुद्धा हेच सांगितलेलं आहे की इथे सपशेल निवडणूक आयोग एक प्रकारे फेल झालेला दिसतोय ही सगळी निवडणूक प्रक्रिया राबवण्यामध्ये, असा सुद्धा ठपका याच्यामध्ये कोर्टाने ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात ही मोठी साधारणतः अठ्ठावीस पानी याच्यामध्ये कोर्टाने त्यांचे काही काही निरीक्षणं ठेवलेली आहेत, जे युक्तिवाद झालेले आहेत त्याच्याबद्दल सुद्धा म्हणणं मांडलेलं आहे. पण त्यातला मूळ मुद्दा जो होता की तुम्ही एका वॉर्डमध्ये इलेक्शन ठेवताय आणि दुसऱ्या वॉर्डचे पुढे ढकलताय, हे योग्य नाहीये. आणि इलेक्शन कमिशनचा प्रशासकीय दूरदृष्टिकोन हा कशा पद्धतीने चुकलेला आहे, ते त्याच्यामध्ये कसे अपयशी ठरलेले आहेत, हे सुद्धा इथे आयोगाला कोर्टाने जे आहे ते सांगितलेलं आहे. आता याच्यावर खरं तर जी नागपूरमध्ये ज्या पिटिशन्स गेलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा इलेक्शन कमिशनला दहा तारखेला म्हणजे अगदी पुढच्या आठवड्यामध्येच याबद्दलचं उत्तर सुद्धा द्यायचं आहे, त्याची सुनावणी दहा तारखेला होणार आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा इलेक्शन कमिशन स्वतःची बाजू काय ठेवतं हे पाहणं सुद्धा फार महत्त्वाचं असणार आहे.